नमस्कार मित्रांनो, आपण चाललो मोपाड्यामध्ये गरबा खेळायला. अरे हो बाई, आजची गाडी चालव बाई. इकडं तर फेस्टिवल टॉपचीच भरलं आहे. गरबा खेळायला रास लोक आली. अरे आमचा पहिला डॅन्स बघा, वा. ही ताई बेकारच नसते. अरे हो, आस्ती आस्ती पडशील बिडशील. येळ कुठल्या हातच दा. काकींचा पण डॅन्स एक नंबर. सिस्टमॅटिक. आपल्या त्या चार सिस्टर पण भारी नसतात. अरे बाबा, यो कांचा लुक आहे, काय समजत नाही. दादूची एक नंबर झलक वा. आया मचा मचलो. यो भाऊच बोलते आमचाच नंबर आहे. छान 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 छान, जिंकलो जिंकलो. आय भीती वाटते याला बघू. गरबा बघायला खूप मजा आली. आपण चाललो आता केलंबा देवीच्या दर्शनाला. अरे इकडं पण भाई आपलं VIP दर्शन. अरे हो हो, VIP दर्शनचा फायदा झाला, केलंबाईची आरती भेटली. अरे साहिल भाई, कुठली मन्नत मागतं? अरे हो, सर्व इच्छा पूर्ण होते. केलंबाईचं दर्शन घेतलं, खूप भारी वाटलं. आपल्या Channel ला नवीन असेल तर Subscribe करा.